नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर आज घरामधून एक सदस्य बाहेर होणार आहे. याचा खुलासा स्वतः रितेश भाऊने केलेला आहे. मित्रांनो, नॉमिनेशन संदर्भात एक प्रोमो शेअर करण्यात आला असून या आठवड्यात सुरक्षित सदस्याला मोदक मिळणार आहे, तर घराबाहेर जाणाऱ्या सदस्याला घराबाहेर जाण्यासाठी नारळ मिळणार आहे, असं रितेश देशमुख प्रोमोमध्ये म्हणतो. आता होणार आहे नॉमिनेशन. ज्यांना मोदक मिळतील त्यांना मिळणार आहे मोदक, तर त्यांना नारळ मिळणार आहे ते या घरातून एलिमिनेटेड होणार आहेत. रितेशच्या या वाक्यानंतर घरातील सर्व सदस्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला आहे. मित्रांनो, घनश्याम दरोडे अर्थात छोटा पुढारी या घरामधून बाहेर जाणार आहे याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जात आहे, कारण छोटा पुढारी हा 6व्या क्रमांकावर आहे. प्रेक्षकांना त्याचा खेळ अजिबात आवडत नाहीये आणि ते त्याला कमी पसंती देत आहेत. तर मित्रांनो, 6व्या क्रमांकावर अरबाज पटेल आहे, तर 5व्या क्रमांकावर निक्की तांबोळी, तर 4थ्या क्रमांकावर आर्या आहे, तर 3ऱ्या क्रमांकावर अभिजित सावंत आहे. मित्रांनो, आपल्या खेळामुळे डीपी उर्फ धनंजय पोवार याने दुसरा क्रमांक पटकावला आहे, तर नंबर 1 चा टॉप खेळाडू आहे सूरज चव्हाण. घनश्यामला सगळ्यात कमी वोट मिळाल्याने तो घराबाहेर जाणार याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे आणि यात छोटा पुढारीचा प्रवास संपणार का हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.